उभे राहिलेले आहेत त्यांच्याकडे जास्त प्रमाणात सत्ता जर जायला लागली तर देशाच्या एकसंघतेच्या दृष्टीने सुद्धा ते धोकादायक होणार. आणि म्हणून देशामध्ये जसं साऊथ आफ्रिका, इस्रायल, जर्मनी अनेक राष्ट्रांनी आपल्या पार्लमेंटमध्ये ठराव पास करून ज्या राजकीय पक्षाला चार किंवा आठ किंवा दहा टक्क्याहून कमी मतदान मिळेल त्यांची मान्यता काढून टाका असे ठराव पास केलेत. मला असं वाटतं की अवधूतजी जे म्हणाले की आपल्या देशात सुद्धा ते सुरू करायला पाहिजे, मी त्याचा खूप स्ट्रॉंग सपोर्टर आहे की देशामध्ये दोन, चार, जास्तीत जास्त पाच प्रमुख राजकीय पक्ष राहिले पाहिजेत. प्रत्येक राज्यामध्ये पाच पाच सात सात जर पक्ष तयार झाले. मी पाच वर्षापूर्वी इलेक्शन कमिशनचा एक रिपोर्ट वाचला, त्याच्यामध्ये भारतामध्ये सातशे ऐंशी जवळपास रजिस्टर असे राजकीय पक्ष आहेत आणि त्यातल्या जेमतेम दीडशे दोनशे पक्षांनी निवडणूक लढवलेली आहे.